नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामीदीप किचन चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज संकष्टी चतुर्थी विशेष उकडीचे मोदक करणार आहे. पांढरे शुभ्र, कमळाच्या फुलासारख्या कळ्या आणि लोण्यासारखे मऊसूत असे उकडीचे मोदक बघता क्षणी मन तृप्त होईल. मंडळी, आजची उकडीच्या मोदकाची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी उकडीच्या मोदकासाठी काही साहित्य घेतलं आहे, ते कोणतं पुढे सांगते. इथे मी दीड कप रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही वासाचं कोणतंही तांदूळ घेऊ शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ घेऊ नका, कारण इंद्रायणी तांदूळ खूप चिकट असतं. दोन वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलं आहे. एक वाटी किसलेला काळा गूळ घेतला आहे. थोडेसे बदामाचे काप, थोडेसे मनुके, एक चमचा वेलची पूड, चार चमचे साजूक तूप घेतलं आहे. आता सुरुवातीला उकड काढून घेते. इथे मी दीड कप पिठासाठी दीड कप पाणी घेतलं आहे. पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण समप्रमाण ठेवलं आहे. पाणी मी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेते, अर्धा चमचा साजूक तूप घालून घेते. पाण्याला चांगली दणदणीत उकळी आलेली आहे. आता पाण्यात पीठ सोडते. पाण्याला उकळी आल्यावरच पीठ सोडायचं, म्हणजे उकड चांगली होते. आता लाटण्याने किंवा माझ्यासारखं चमच्याच्या दांड्याने एक डायरेक्शनमध्ये पीठ पाण्यात एकत्र करायचं. गॅसची आच लो ठेवायची, म्हणजे उकड खाली लागणार नाही. चांगली सहा ते सात मिनिट उकड दांड्याने हलवून घ्यायची. आता पातेल्यावर झाकण ठेवते. पाच मिनिट वाफ देते, म्हणजे उकड चांगली मऊ होईल. आता झाकण काढते. हे पहा, उकड चांगली वाफवली आहे. एकदा पुन्हा दांड्याने हलवून घेते. हे पहा, इथे उकड आपली झालेली आहे. आता पसरट्या ताटात काढते. इथे मी परात घेतली आहे. परातीमध्ये उकड आपल्याला व्यवस्थित मळता येईल. हे पहा, सर्व उकड मी परातीत घालून घेतली आहे. आता उकडीवर थोडंसं दूध चमच्याने घालते आणि हाताला थोडंसं तूप लावून घेते. आता उकड हाताने मळते. माझ्या हाताला गरम सोसत आहे म्हणून मी हाताने मळते. तुम्ही वाटलं तर तांब्याला किंवा वाटीला थोडंसं तेल किंवा तूप लावा आणि गुठळ्या मोडून काढा आणि थोडं कोमट झालं की हाताने पीठ मळा. चांगला लोण्यासारखा मऊसूद गोळा तयार झाला पाहिजे. मऊसूद उकड झाली की मोदकाला चिरा जात नाही आणि मोदकही चांगले होतात. हे पहा, इथे माझा लोण्यासारखा गोळा मळून झाला आहे. आता पिठावर ओलं कापड किंवा ओला रुमाल टाकायचा, त्यामुळे गोळा मऊसूद राहील. पंधरा मिनिट रेस्ट द्यायची, तोपर्यंत सारण करून घेते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. कढईमध्ये अर्धा चमचा तूप घालते. तूप वितळलं की गूळ घालून घेते. इथे मी एक कप गूळ घेतला आहे. तुम्हाला किती गोड आवडतं त्यानुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गूळ सतत हलवून घ्यायचा, त्यातले खडे असतील ते वितळून घ्यायचे.
हे पहा, गूळ छान वितळला आहे. मी काळा गूळ घेतला आहे, तुम्ही पिवळा घेतला तरी सुद्धा चालेल, पण काळा गूळ हा खूप उपयुक्त असतो. आता खवलेलं ओलं खोबरं घालून घेते आणि गुळात एकत्र करून घेते. चांगलं गूळ आणि खोबरं एकजीव झालं पाहिजे. तसंही गुळाला पाणी सुटतं, त्यामुळे खोबरं गुळाच्या पाण्यात चांगलं शिजतं. गुळाचं पाणी आटवून घ्यायचं, त्यासाठी चमच्याने सारण सतत हलवत राहायचं. गूळ चिकट असल्यामुळे सारण खाली लागण्याची शक्यता असते, म्हणून गॅसची आच लो ठेवायची. आता कढईवर झाकण ठेवते आणि दोन ते तीन मिनिट गुळाचं पाणी आटवून घेते, म्हणजे सारण फडफडीत होईल आणि वाफेमुळे मऊसूतही होतं. आता कढईवरचं झाकण काढते. हे पहा, गुळाचं पाणी छान आटलं आहे. आता एक चमचा वेलची पूड घालते आणि थोडेसे बदामाचे काप घालते आणि थोडेसे मनुके घालते. माझ्याकडे काजू नव्हते, पण जर तुमच्याकडे असेल तर आवर्जून घाला, सारण छान लागतं. आता सर्व साहित्य चमच्याने एकत्र करून घेते. गॅसची आच मीडियम केली तरी चालेल, म्हणजे बदामाचे काप छान कडक होतील. इथे सारण झालं आहे. आता मी चाळणीला थोडंसं तूप लावून घेते, कारण चाळणीतच मोदक उकडायचे आहे. चाळणीला तेल किंवा तूप लावल्यामुळे मोदक चाळणीला चिकटत नाही. आता मी मोदक करायला घेते. पिठावरचं कापड काढते आणि तुपाच्या हाताने थोडंसं मळते. आता मोदकासाठी छोटा गोळा काढून घेते आणि पिठावर झाकण ठेवते, त्यामुळे पीठ छान मऊसूत राहील. आता गोळा हातावर वळवून घेते. तुम्हाला किती मोठा किंवा लहान मोदक करायचा आहे त्यानुसार गोळा घ्या. हे पहा, गोळा चिरा न पडता वळला आहे. इथे मी बोटांना तूप लावलं आहे. आता गोळ्याला मध्यभागी होल पाडून घेते आणि वाटी करून घेते. पुरणपोळीला कशी पुरण भरण्यासाठी पिठाची वाटी करतो त्याप्रमाणे वाटी करायची. मधी थोडं जाडसर ठेवायचं आणि कडा पातळ करत जायच्या. थोड्याशा कडा चिरल्या तर पुन्हा चिटकवून घ्यायच्या आणि वाटी वळवून घ्यायची. खोलगट वाटी झाली पाहिजे. हे पहा, अशी खोलगट वाटी झाली पाहिजे, म्हणजे सारण जास्त बसतं. आता वाटीला कळ्या पाडून घेते. अंगठ्याच्या शेजारचं बोट मध्ये ठेवायचं आणि मधल्या बोटांनी आणि अंगठ्यानी दोन्हीही बाजू जवळ आणायची आणि चिकटवून घ्यायच्या आणि कळी घालपर्यंत दाबत जायची, म्हणजे चांगली कळी लांबसडक पडते. दोन कळ्यांमध्ये एक बोटाचं अंतर ठेवायचं, म्हणजे कळ्या पाडायला सोपं जातं आणि मोदक दिसायला आकर्षक दिसतो. हे पहा, किती छान मोदकाच्या कळ्या दिसत आहे. जणू एखादं पांढरं शुभ्र फूल वाटत आहे. आता मधल्या वाटीत सारण भरते. इथे मी दोन चमचे सारण भरलं आहे. सारण मोदकात जास्त भरल्याने मोदक छान लुसलुशीत होतो. आता ज्या बाजूने मोदक वळवायचा आहे त्या बाजूने कळ्या आधीच वळवायच्या, म्हणजे कळ्या मोडत नाही आणि मोदकाचं तोंड व्यवस्थित बंद होतं. कळ्या हलक्या आणि नाजूक हातांनी दाबायच्या आणि जवळजवळ आणायच्या आणि मोदकाचं तोंड बंद करायचं. मोदकाचं तोंड बंद केलं की मोदकाच्या कळ्या थोड्याशा खुल्या करायच्या आणि मोदक खालच्या बाजूने थोडा वळवायचा, म्हणजे मोदक चपटा होत नाही, छान गोल आकारात दिसतो. आता दुसरा मोदक करून दाखवते.
मंडळी, मोदकाला कळ्या पाडणं सोपं आहे. फक्त मोदकाचं तोंड बंद करताना थोडासा प्रॉब्लेम होतो. एकतर कळ्या तरी मोडतात नाहीतर मोदक तरी फुटतो. मी सांगितलेल्या पद्धतीने मोदक वळवला की सहज मोदक वळतो. ह्याच पद्धतीने सगळे मोदक करून घेते. इथे मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता पातेल्यावर मोदकाची चाळण ठेवते आणि चाळणीवर असं झाकण ठेवायचं की आतली वाफ बाहेर पडली नाही पाहिजे. दहा ते पंधरा मिनिट मोदक वाफवून घेते. गॅसची आग लो टू मीडियम ठेवायची. मोदकावर केसर लावायचं. माझ्याकडे थोडं होतं ते लावलं, त्यामुळे मोदक आकर्षक दिसतो. इथे पंधरा मिनिट झाले आहे. आता मी झाकण काढून घेतलं. हे पहा, मोदक किती छान वाफवले आहे. आता गॅस बंद करते आणि चाळण खाली घेते. थोडे गार झाले की एका ताटात काढते. हे पहा, मोदक किती आकर्षक दिसत आहे. कळीदार, पांढरे शुभ्र, लोण्यासारखे मऊसूत. आता मोदकावरून तुपाची धार सोडते. मोदक तुम्हाला डिवाइड करून दाखवते. मंडळी, उकडीचे मोदक करताना एक लक्षात ठेवा, तांदूळ चांगलं वासाचं घ्यायचं, पण चिकट तांदूळ घ्यायचं नाही. उदाहरणार्थ इंद्रायणी तांदूळ हे खूप चिकट असतं, त्यामुळे उकड चिकट होते आणि मोदक वळवायचा तर लांबच. मंडळी, आजची उकडीच्या मोदकाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.